AARNI तालुक्यातील शिवनेरी चौक येथे पाच ऑगस्टला दुपारच्या सुमारास वाढती महागाई आणि बेरोजगारीच्या विरोधात पुतळा जाळून आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवनेरी चौक येथे केंद्र सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करून आंदोलनाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर उदय भालेराव, छोटू देशमुख, अनिल आडे, बाळासाहेब शिंदे, विजय मोघे इत्यादी कार्यकर्त्यांना संबोधित केले. वाढती महागाई, बेरोजगारी आणि अग्निपथ योजना बंद करा, पेट्रोल डिझेलचे दर कमी करा, घरगुती गॅसचे दर कमी करा, आर्णी तालुक्यात ओला दुष्काळ घोषित करा या मागणीसह आंदोलन करण्यात आले. यावेळी जितेंद्र मोघे, अनिल आडे, आरिस बेग, प्रदीप वानखडे, राजू विरखडे, विजय राऊत, सुनील भारती, संजय राऊत, विलास अगलदरे, शंकर राठोड, अमोल मांगुळकर, ज्योती आरणकर, गुणवंत राऊत, नंदू केशरवानी, नितेश बुटले, निलेश आचमवार, श्रीराम चव्हाण, बाबूसिंग राठोड, गजेंद्र जाधव, दत्ता हुलगुंडे, पंडित बुटले, नरेश राठोड, परशुराम राठोड, सुनील आकडे आदी उपस्थित होते. आंदोलनादरम्यान काँग्रेसच्या तीस कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आणि मुंबई ॲक्टनुसार कारवाई करून सोडून देण्यात आले असल्याचे पोलिसांनी सांगितले.
आज पूर्ण देशामध्ये महागाईच्या विरोधात, बेरोजगारीच्या विरोधात आणि देशामध्ये जे लोकतंत्राचा खून चालू आहे त्याच्या विरोधात पूर्ण देशभरामध्ये आंदोलन चालू आहे आणि त्याच अनुषंगाने आर्णी येथे हे आंदोलन झालं आहे आणि जेल भरो आंदोलन असं इथं करण्यात आलेलं आहे. हे मुद्दे जे आहे महागाईचे मुद्दे, हे सरकार आता फक्त मोठ्या लक्झरी गोष्टीवर टॅक्स लावायचा सोडून सामान्य माणसाच्या पिठावर, दुधावर, दहीवर टॅक्स लावायला पाठीमागं पुढं पाठीमागं पाहत नाही आहे. या सरकारची पूर्ण लोकांना लोकांना पूर्ण पैसे लोकांचे काढून घ्यायचे अशी वृत्ती या सरकारची झालेली आहे. देशामध्ये करोडो लोकां युवक जे आहे ते बेरोजगार आहे, त्यांच्याकडं तीळ मात्र सरकारचं लक्ष नाही आहे आणि या सर्व मुद्द्यांकडून देशाचं लक्ष भरकटलं पाहिजे. त्या अनुषंगाने ईडीच्या कारवाया देशभरामध्ये कुठं ना कुठं तरी रोज एक ईडीची कारवाई कुठं ना कुठं तरी चालू असते. त्याचा उद्देशच हा आहे की हे लोकांचे, जनसामान्यांचे जे मुद्दे, कळीचे मुद्दे आहे त्याच्यापासून लक्ष दूर गेलं पाहिजे, असे हे सर्व प्रकरण चालू आहे. त्याच्या निषेधार्थ पूर्ण देशामध्ये माननीय सोनियाजी गांधी, माननीय राहुलजी गांधी यांच्या नेतृत्वामध्ये जेल भरो आंदोलन चालू आहे. त्याच अनुषंगाने आज हे आर्णीचं आंदोलन झालेलं आहे.
रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.